गजापूरच्या आदर्श माध्यमिक विद्यालयात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. गुरु शिष्य परंपरेचा अनोखा संगम. गुरुपौर्णिमा गजापूरच्या आदर्श विद्यालयात ज्ञानवृक्षाचे पूजन. SHAHUWADI तालुक्यातील गजापूर येथील आदर्श माध्यमिक विद्यालयात गुरुपौर्णिमा अत्यंत उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमातून गुरु शिष्य परंपरेचा अनोखा संगम अनुभवण्यास मिळाला, जिथे विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांबद्दलची कृतज्ञता मनपूर्वक व्यक्त केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक एस टी पाटील सर होते. कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता दहावीतील विद्यार्थिनींनी मोठ्या आत्मविश्वासाने केलेल्या सूत्रसंचालनाने झाली. विद्यार्थिनींनी पारंपरिक पद्धतीचं गुरूंचं औक्षण करून त्यांना वंदन केलं, ज्यामुळे गुरुजनांप्रती असलेला आदर आणि निष्ठा दिसून आली. या प्रसंगी S T Patil, T T Sutar, Sachin Chavan या गुरुजनांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलंय. एस टी पाटील सर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना गुरु हे ज्ञानाचे अखंड स्रोत असल्याचं म्हटलेलं आहे. ते म्हणाले, गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय कोणतेही यश अपुरे आहे. आजच्या स्पर्धेच्या युगात गुरूंचे महत्त्व अधिकच वाढलेले आहे. त्यांचे आशीर्वाद आणि शिकवण हेच तुमच्या यशाची खरी गुरु किल्ली आहे. गुरूंच्या महतीवर प्रकाश टाकताना विद्यार्थिनी स्वाती नारकर हिने गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या सुंदर काव्यपंक्ती सादर केल्या. या पंक्तीने गुरूंच्या अलौकिक स्थानाचं महत्त्व अधोरेखित केलं. या मंगलमय वातावरणात गुरु आणि शिष्यांमधील पवित्र नातं अधिक दृढ झालं. श्रीकृष्ण कांबळे, आनंद जाधव, सुनील नारकर यांच्यासह मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi, Kolhapur.